सध्या वातावरणामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप जास्त वाढले. पावसाचं प्रमाण वाढलं की लहान मुलांमध्ये सर्दी होण्याचं प्रमाण हे खूप वाढतं आणि जास्त त्रास होतो तो एक दोन महिन्याची जी बाळं असतात, एक ते सहा महिन्यापर्यंतची जी बाळं असतात त्या बाळांना सर्दी झाल्यानंतर खूप त्रास होतो, कारण की ह्या बाळांना जास्तीत जास्त घरगुती उपचार आपल्याला करता येत नाही. तर अशा बाळांची कशी काळजी घ्यायची हे आज मी चार ते पाच पॉईंट सांगणार आहे. बाळ जेव्हा ब्रेस्ट फिडिंग करतं तर नाक जर बाळाचं पॅक असेल तर बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता येत नाही, तर त्याच्यासाठी असे नेझोक्लिअरचे ड्रॉप येतात. हे नेझोक्लिअरचे ड्रॉप आणायचे आणि बाळाच्या नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब टाकायचे. काय होतं, बाळाचं नाक ओपन व्हायला मदत होते आणि बाळाला छान ब्रेस्ट फिडिंग करता येतं. हे तुम्ही दिवसातून दोनदा करू शकता, परंतु बाळाला ज्यावेळेस तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करायला घेता त्याच्या दहा मिनिटं आधी हे दोन दोन ड्रॉप टाकायचे, त्यांनी बाळाला ब्रेस्ट फिडिंग करताना त्रास होणार नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे सर्दी कमी करण्यासाठी वाफ देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर वाफ कशी द्यायची, वाफेचे खूप सारे मशीन येतात आता ऑनलाईन ॲमेझॉनवरती, ते मशीन आणायचे. जर तुमच्याकडे ते मशीन नसेल तर ते मशीन नसेल तर साधं आपलं बाथरूममध्ये जायचं आहे, गिझर ऑन करायचं आहे, नळ चालू करून द्यायचे आहे, छान वाफ निर्माण होऊन द्यायची आहे आणि तिथं आपल्याला पाच मिनटं बाळाला घेऊन जायचं आहे. बाळ छोटं असतं, ती जरी वाफ बाळाला दि भेटली तरी पण बाळाचं नाक ओपन व्हायला मदत होते आणि सर्दी कमी व्हायला मदत होते, उष्णता अंगामध्ये निर्माण होते. दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे ओव्याची धुरी द्यायची आहे, ओवा भाजायचा आहे, ओवाची पोटली करायची, त्याचा वास द्यायचा आहे, त्याचा शेक द्यायचा आहे, त्यांनी पण चांगला फरक पडतो. दुसरी होम रेमेडी आपण करू शकतो ती जायफळची. जायफळ घ्यायचं, जायफळ उघडायचं, ते छातीला इथं नाकाला वगैरे तिथं लावायचं, थोडं पंधरा मिनटं ठेवायचं आणि नंतर मग ते पुसून टाकायचं, त्यांनी पण सर्दी कमी व्हायला मदत होते. आणि दुसरा उपाय म्हणजे जे मी माझ्या बाळावर करायचे, आपलं ब्ल्यू कलरचं जे व्हिक्स असतं ते थोडंसं हातावरती घ्यायचं, बोटावरती घ्यायचे आणि बाळाच्या नाकापाशी त्याला थोडासा वास द्यायचे. असं दिवसातून दोनदा करायचं आहे. बाळाच्या नाकाला वगैरे लावायचं नाही, त्यांनी चुनचुन होईल आणि बाळ आणखीन रडल. फक्त वास द्यायचा आहे, त्याचा श्वास आपल्या नाकाला इथं श्वास आहे ना तो लागतो की नाही ते बघायचं आहे. त्यांनी पण बाळाचं नाक रिकामं व्हायला आणि सर्दी कमी व्हायला खूप मदत होते. ही म्हणजे हा जो उपाय माझ्या बाळावरती खूप वर्क झालेला जेव्हा ते दोन तीन महिन्याचं होतं त्यावेळेस. जे मी घरगुती व्हिक्स कसं बनवायचं याचा व्हिडिओ टाकला आहे, ते व्हिक्स बनवून सुद्धा तुम्ही बाळाच्या छातीला किंवा इथं तळव्याला सुद्धा लावू शकता. यांनी घसांच्या आपल्या नसा असतात ते याला जॉईंट असतात, जर याची जर त्यांनी मालिश केली तर पण बाळाला चांगला रिलीफ भेटतो. दुसरा पॉईंट म्हणजे ब्रेस्ट फिडिंग हे जास्तीत जास्त तुम्हाला करायचं आहे. बाळ छोटं असतं, सर्दी झाल्यामुळे डिहायड्रेशन जास्त होतं, ब्रेस्ट फिडिंग जितकं जास्त करता येईल तितकं तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे. आणि फॉर्म्युला मिल्क जर तुम्ही देत असाल तर तो कमी प्रमाणात द्यायचा, त्याच्या फॉर्म्युला मिल्कमध्ये हे वरचं पाणी असतं, त्याच्यामुळे फॉर्म्युला मिल्क शक्यतो द्यायचाच नाही सर्दी झाल्यावर, फक्त ब्रेस्ट फिडिंग करायचं. हे छोटे छोटे उपचार करून बाळाची सर्दी ही कमी करायची आहे. जर सर्दी जास्त असेल, बाळाच्या छातीमध्ये कफ झालेले असेल, चार पाच महिन्याचं बाळ असेल तर इमिजिएटली डॉक्टरांकडे जायचं आहे, कारण की कफ जर जास्त झालेला असेल तर त्याच्यावरती घरगुती जास्त उपाय नाही आहे, नेबुलायझेशनच त्याला करावं लागतं आणि डॉक्टरांच्या सांगण्यानुसार नेबुलायझेशन त्याच्यासाठी करायचं आहे.
लहान मुलांच्या छातीमध्ये कफ झाल्यानंतर काय उपाय करावे हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी कुठल्याही प्रकारचे डॉक्टर वगैरे नाही, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. माझी आता तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्या एक्सपिरियन्सवरनं मी तुमच्याबरोबर आज ही इन्फॉर्मेशन. घरगुती उपचार बघूया. पहिला घरगुती उपचार काय करायचं आहे, जायफळ घ्यायचं आहे. जायफळ हे उगळायचं आहे आणि उगळल्यानंतर त्याची थोडीशी जी पेस्ट असते ती चार महिन्याचं बाळ असेल तर रात्री झोपताना ती जी पेस्ट आहे थोडीशी ती बाळाच्या छातीवरती लावायची आहे, लेप लावायचा आहे आणि कपडे घालून बाळाला झोपी द्यायचा आहे. त्यांनी बाळातल्या छातीतला कफ थोडासा विरघळतो, मग तो शी वाटे किंवा मग उलटी वाटे तो बाहेर येतो. हा झाला चार महिन्याच्या बाळाचा उपाय. सहा महिन्याचं बाळ असेल म्हणजे वरचं अन्न खायला सुरुवात केलेलं बाळ असेल तर त्या बाळाला जे जायफळ उगवलेले आहे ते थोडंसं पॉईंट फाय इतकं मिली बाळाला ते प्यायला द्यायचं आहे कोमट पाण्यामध्ये. त्यांनी पण बाळातला छा बाळाच्या छातीतला कफ वितळण्यासाठी मदत होते. आता हे झाले घरगुती उपचार. परंतु बाळाच्या छातीमध्ये हे खूप कफ झालेला असेल आणि बाळाला ब्रेस्टफिडिंग करता येत नसेल किंवा सहा महिन्याच्या वरील बाळ असेल, खूप चिडचिड करत असेल, ताप येत असेल तर त्याच्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे नेबुलायझेशन. जो घरगुती उपचार असतो ना, म्हणजे जायफळ वगैरे काही जे आपण घरगुती उपचार करतो ते फक्त कफावरती तीस ते चाळीस टक्केच काम करतात, त्याच्यावरती जास्त काम करत नाही. जर खूप कमी कफ झालेला असेल तर दोन ते तीन दिवसात बरा होतो, परंतु जास्त कफ झालेला असेल तर लहान बाळाचा कमी होत नाही, त्याच्यासाठी नेबुलायझेशनच हे करावं लागतं. नेबुलायझेशन म्हणजे काय? नेबुलायझेशन म्हणजे बाळाला वाफ देणे. जे डॉक्टरकडे जाऊन आपण वाफ देतो त्याला नेबुलायझेशन म्हटलं जातं आणि हे नेबुलायझेशन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावं लागतं. तर त्याचं कारण काय, डॉक्टरांकडे गेल्यानंतर जर जास्त छातीमध्ये जास्त कफ झालाय तर आपण डॉक्टरांकडे जातो तर डॉक्टर काय करतात, तो कफ किती प्रमाणात आहे, छातीमध्ये तो कशा प्रकारे आहे, किती प्रमाणात आहे, त्यानुसार ते औषध देतात आणि ते औषध नेबुलायझेशनच्या मशीनमध्ये टाकून मग बाळाला वाफ द्यावा लागते. नेबुलायझेशन हे तुम्ही घरी करू शकता, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने करायचं आहे. मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. मी माझं आपलं जर छोटं बाळ असेल तर नेबुलायझेशनचं मशीन हे आपल्याकडे असायलाच हवं, कारण की भरपूर वेळ जर जास्त कफ झालेला असेल ना छातीमध्ये तर दोन ते तीन दिवस तरी कंटिन्युअस सकाळ संध्याकाळ बाळाला वाफ द्यावी लागते. त्याच्यामुळं मग बाळाचा कफ हा कमी होतो आणि बाळाला जी पुढं काही जास्त त्रास होणार आहे, ताप वगैरे येणार आहे, त्यांनी येत नाही. मी भरपूर वेळेस बघितलेलं आहे आयांना, हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे की आपण कफ झाल्यानंतर, छातीतला कफ झाल्यानंतर घरगुती उपचार करत बसतो, यूट्यूबवरती बघतो, प्रत्येकजण काही ना काही सांगतं आणि मग घरगुती उपचार करत बसले का तो कफ खूप जास्त वाढतो आणि मग निमोनिया होतो किंवा मग बाळाला ताप येतो, अगदी ऑक्सिजन लावायची सुद्धा वेळ येते. त्याच्यामुळे जर बाळाला बाळाच्या छातीमध्ये लहान मुलांच्या अगदी चार महिन्याचं बाळ असेल, आठ महिन्याचं बाळ असेल, एक वर्षाचं बाळ असेल आणि बाळाच्या छातीमध्ये कफ झालेला असेल तर पहिल्यांदा डॉक्टरांकडे जायचं आणि बाळाचं नेबुलायझेशन हे चालू करून द्यायचं. कशी वाटली इन्फॉर्मेशन मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.